नमस्कार मित्रांनो, मी संतोष पाड्याल, संतोष पाड्याल लगते पुन्हा एकदा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, दापोलीत आलोय. दापोलीतले 10 दिवसाचे गणपती, अनंत चतुर्दशीचे गणपती आज आपण पाहणार आहोत. आणि हा दापोलीतला केळसकर नाक्यावरचा एरिया आहे आणि या ठिकाणी दापोलीचा म्हणून आपण हा गणपती बघतोय, आपण बसवलेला आहे इकडे गणपती. तर गणपती पाहण्यासाठी आपण आत्ता आतमध्ये, तर मी आत्ता आलो दापोलीत आणि आतमधलं हे चलचित्र पाहतोय.
भूमिपुत्रांनो, अजूनही वेळ गेलेली नाही. एकत्र या, संघटित व्हा, रस्त्यावर उतरा आणि थांबवा हे सगळे प्रकार. विकास हवा, पर्यटन हवे, पण निसर्ग पर्यावरण अबाधित राखून, नाहीतर विनाश अटळ आहे. आजपर्यंत सार्वजनिक मंडळे, सामाजिक संस्था, विचारवंतांनी सांगूनही आपण सुधारला नाही. शेवटी मलाच यावं लागलं. विचार करा, वेळ अजून गेलेली नाही, वेळेवर सावध व्हा, नाहीतर विनाश अटळ, अटळ, अटळ. इथून जाताना प्रत्येकाने एकच विचार करा की मला स्वतःला वाचवायचं आहे व कोकण वाचवायचं आहे. हा शेवटचा इशारा देण्यासाठी मी स्वतः आलो आहे. विनाश की देवभूमी वाचवायची, कोकण वाचवायचा. गणराया, या सर्वांना चांगली बुद्धी दे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
तर मित्रांनो, दापोलीचा राजा आणि आत्ता आपण थोडक्यातच बघितलं त्याचं चलचित्र काय आहे ते आणि नेमकं आपल्या निसर्गाबद्दल दाखवलेलं आहे. आणि हा दापोलीचा राजा बसवलेला आहे, इथे हवन सुद्धा केलेला आहे, आज पूजा केलेली आहे त्याची आणि दर्शनासाठी जी भक्तांची गर्दी लागलेली ते आपण बघतोय. मित्रांनो, दापोलीचा राजाचा आपण आत्ता गणपतीचं दर्शन घेतलेलं आहे आणि दुसऱ्या ठिकाणी आता जाऊया आणि चलचित्र सुद्धा निसर्गाचा बचाव कसा करायचा आहे या संबंधित आपल्याला माहिती दिलेली आहे चलचित्राच्या माध्यमातून. तर पुढचा गणपती. तर मित्रांनो, व्यापारी मित्रमंडळ सार्वजनिक गणेशोत्सव म्हणून इथे हा गणपती बसवलेला आहे आणि या गणपतीच्या ठिकाणी आता दर्शन घेऊया आपण. तर हाच आहे व्यापारी मित्रमंडळ म्हणून नवसाचा गणपती आहे. या गणपतीचं दर्शन घेऊया आपण आणि मग दुसऱ्या ठिकाणी दापोलीत आपण गणपती आहे त्या ठिकाणी जाऊ.
तर मित्रांनो, आत्ता आलाय आपण मच्छी मार्केट म्हणजे सॉरी हनुमान मंदिराच्या इकडे, हनुमान मंदिराच्या गल्लीच्या इकडे आणि गल्लीतून पुढेच आहे तो श्री मानाचा गणपती आहे या दापोलीतील. ही हनुमान मंदिर इकडे, ही गल्लीची, ही हनुमान मंदिराला गल्ली गेली आणि इथे पाठीमागे माझ्या श्री मानाचा गणपती म्हणून या दापोलीतील तालुक्यातील एक अजून सार्वजनिक गणेशोत्सवापैकी एक गणपती आहे. तर या मानाच्या गणपतीचं आपण दर्शन घेऊया आणि बघूया याचं सुद्धा सजावट. तर आहे श्री मानाचा गणपती या दापोली तालुक्यातील अजून एक सार्वजनिक गणेशोत्सवापैकी आहे हा.
7:30 ते येतील दोघं जण. पूजा झाली की घरात जायचं, नैवेद्य बनवायचा. 12 वाजता आणि 11 वाजता.
तर हा श्री मानाचा गणपती या दापोली तालुक्यातील हा तिसरा गणपती आहे. अजून एक गणपती आहे, आपण एक बघूया. तर अशाप्रमाणे हे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ या दापोली तालुक्यात हे गणपती उत्सव साजरा करत असतात. मित्रांनो, आलोय आपल्या नेहमीच्या दुकानात. नेहमी सदैव आपला हसरा चेहरा असणार आहे आणि आमचे नेहमी संबंधात गिराईक म्हणजे आला की कुठलंही काम असेल मोबाईल संबंधित किंवा काय ॲडव्हान्स किंवा सल्ला घ्यायचा असेल त्यांच्याकडून, तर नेहमी आम्ही हसमुख सेठ यांच्याकडून सल्ला घेत असतो. आणि मला वाटतं अन्या दिसत नाही, अन्या कुठे गेला?
अनिकेत येतोय.
दुकानात बऱ्यापैकी मला वाटतं गणपतीचं काय काय लावलेलं असेल. आता गणपतीला काय ऑफर होती की काय?
हो, गणपतीला mobile down payment, zero down payment पण होतं.
हो, तर माझ्यासोबत आहेत हसमुख सेठ, त्यांना सुद्धा.
बजाजचे सर आले, बजाजचे सर आहेत.
अच्छा,
हो sir, Swapnil sir, Swapnil sir.
Swapnil sir सुद्धा बजाजचे आलेत. नेहमी मोबाईल घेताना बजाज कंपनीकडून त्यांच्याकडून ॲडव्हान्स म्हणजे ॲडवाईस घेत असतो आणि ते सुद्धा सपोर्ट करतात. Swapnil sir, hi Swapnil sir, कसे आहे?
मस्त मजेत, तुम्ही?
मस्त मजेत ना आम्ही मजेत. गणपतीच्या शुभेच्छा तुम्हाला सुद्धा आणि तुम्हाला आण्याला सुद्धा, आण्याला सांगा गणपतीच्या शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद. हो, सांगतो सांगतो.
बाकी गणपती मस्त ना, बाबा वगैरे?
बाकी बरं आहे. हो, मस्त मस्त.
तर मित्रांनो, असंच या गणपती फेस्टिवल असू दे, दिवाळी फेस्टिवल असू दे, कुठलाही फेस्टिवल असू दे, नेहमी आपल्याला सदैव चांगल्या प्रकारचे अगदी योग्य दरात असे मोबाईल इथं उपलब्ध करून फायनान्स वगैरे सगळ्याच्या माध्यमातून उपलब्ध.
सर्वांनी हसमुख एंटरप्राइज नक्की भेट द्या. काल पण निखिल गेला भेट देऊन, निखिल कोकणी आपला भेट देऊन गेला. आणि आम्हाला संतोषजी पडाळ नेहमी येत असतात. संतोषजी पडाळांचं आम्हाला चांगलं सहकार्य असतं. ग्रामीण भागामध्ये त्यांचं यूट्यूब चॅनल सर्वांपर्यंत पोहोचलेलं आहे. धन्यवाद सर.
धन्यवाद सर, धन्यवाद, thank you. So आपण बघूया आणि दापोलीतले गणपती सुद्धा बघूया आज.
रोशन आला, रोशन आला, रोशन, रोशन.
तुमचा रोशन आहे, रोशनला बघितलं असं वाटत ना, रोशन चेहरा रोशन झालेला दिसतोय. बाकी रोशन,
ठीक चाललंय.
गणपतीच्या शुभेच्छा तुला.
हो, तुम्हाला पण.
मित्रांनो, पुन्हा एकदा गणपतीचं सगळं तुम्ही विसर्जन वगैरे सोहळा 5 दिवसाचा केला असाल आणि आता अनंत चतुर्दशी आहे, सगळं खाऊन पिऊन मोकळे झाला असेल ना, सगळा उपवास पण सुटला असेल, श्रावण एक महिना होता.
होय. होय होय हो हो.
तर माझ्यासोबत आणि आहे आणि आण्याला सुद्धा खूप खूप शुभेच्छा अनंत चतुर्दशी गणेशोत्सवाच्या परिवारासहित.
तुम्हालाही खूप खूप शुभेच्छा.
तर आज आपण दापोलीचे गणपती बघितले आणि शेवटला म्हटलं जाता जाता आण्याला भेटल्याशिवाय काय चैन पडत नाही ना कधी कधी इथे, तर आण्याला भेटून जाऊया म्हटलं. आणि नक्कीच पुन्हा एकदा सगळ्यांना अनंत चतुर्दशीच्या सोहळ्याच्या शुभेच्छा असतील मित्रांनो इन ॲडव्हान्स. आणि चतुर्थी सोहळा तर आपण बघणार आहोत. आणि तर
खरेदी झालेली आहे आता, मोठी खरेदी झालेली आहे.
मार्केटमध्ये आल्यावर काय ना काहीतरी होत असतं. तर नक्कीच पुढच्या व्लॉगमध्ये आपण नक्कीच नवीन काहीतरी नवीन व्हिडिओ सहित भेटणार आहोत. तोपर्यंत सगळ्यांना अगदी टाटा बाय बाय, जय हिंद जय महाराष्ट्र.